जय एकलव्य. आम्ही चालणार आज ठेंगोडाला.
तर तुम्ही पाहू शकत आज आपल्याला ठेंगोड्याला मांडवस, यादू भाऊने चुलत बहीणना मांडवस. आपण जाईत मांडवला. पाहू शकत तुम्ही आता डिझेल टाकलीत आम्ही हॉटेलवर सर.
आता.
ही आपली सगळी पलटण. तर मग भाऊ सोन भेटू आता पुढली अपडेटमध्ये. तर भाई लोक, तुम्ही पाहू शकत आता आपला डिझेल टाकाय काय असं. आता आपण आटून निघाणी तयारी सर. पाहू शकत तुम्ही सगळं पोरे लागणार. अजून थोडं दोन चार जण बाकीच आहेत. पाहू आता ते कव आहेत काय आहेत. पाहू शकत भाऊ पण. पाहू शकत तुम्ही आपली गाडी बीडी चालू आहे गई. आता आम्ही अजून निघाणी तयारी भाऊ पण.
टाइमपास होणार.
सो गाईस, पाहू शकत तुम्ही आता आपण मेशी गाव मजार एंट्री मारेलच. मेशी गाव मग लागणार आता आपण. पाहू शकत आपल्याला जाणार असं लोणी ठेंगोडाला यादूबाईने तरी यादूबाई यादूभाऊने तुला बहीण मांडवसा आज. भाऊ वाट पाहिजे ना सामनेवाली आणि थोडा लेट होई घेत आम्ही. तर आहेच भाऊ सुमन.
तुम्ही दाखवू शकत नाही बाजार.
तुम्ही पाहू शकत आज मेशीना बाजारचं मंगळवार. भाऊ तुम्हाला बाजार बी दाखवते ते. पाहू शकत कशा बाजार बरं मेशीला. पाहू शकत भाऊ अहो मेशी गावना बाजार
बारा वाजे वाजे हाणून जा.
बारा वाजेपर्यंत चाला भाऊ बाजार. पाहू शकत मेशी गावना बाजार पाहू शकत तुम्ही. पाहू शकत भाऊ. मेशी गाव. तर भाऊ भेटू आता आपण पुढले अपडेट मजार. तर भाई लोक पाहू शकत तुम्ही ठेंगोडा गाव मग आपण ही लागणार. मांडवना गाडात तर काय अजून गेलं नसं भाऊ.
पाहू शकत पोरं चालूच आहे टिमक्या पिळणा काही यादव भाऊ सेटअप करीत मजार. इकडं आहे आपले पलटणचं, पाहू शकत तुम्ही. तर भाऊ भेटू पुढल्या अपडेट मजार. तर भाई लोक मांडव टाकाय घ्या आपलावाला, पाहू शकत तुम्ही. मांडव टाकाय जायचं आपलावाला. नाश्ता पाणी सगळं व्यवस्थित होई घ्या. पाहू शकत पोरं नाश्ता करीस ना आता बसेल सर. आज ना काय करा ना भाऊ, आज दोन तीन तास नंतर बल असं आहे भाऊसन नाश्ता भेटी गया आपल्याला. पाहू शकत तुम्ही आपण आता नाश्ता करीत लेट का होईना पण भेटणार. भाऊसून नाश्ता संपे झाला होता पोरासाठी त्यास आता नवीन नाश्ता बनाड्या, पाहू शकत तुम्ही. तर मग भाऊसून भेटू आपण पुढल्या अपडेटमध्ये. तर भाऊसपण तुम्ही पाहू शकत आता आपण फिरायला नाही गेलो सर, आपला हळद बिळद वाजाय गई, हळद लावाय गई भाऊसून. आता आता आम्ही चालीत फिरायला, तुम्ही पाहू शकत पाहू शकत आता आम्ही चालीत फिरायला. भलता लांब जावांचं भाऊसून आपल्याला तुम्हाला दाकाडा मिना जरा काही जावांचं अशा. मग तर मग भाऊसून पाहत राहा कंटिन्यू आपला ब्लॉग पाहत राहा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटते भाऊसपण. आणि आपली भाऊला सपोर्ट करा भाऊसून. हा भाऊसून किती लांबचं तुम्ही गावापासून भाऊसून आम्ही एक किलोमीटर लांब येईल तिकडे फिरायला, पाहू शकत तुम्ही. ते आपले तीन पंटर झालेत पुढं, नजारा तर तुम्ही पाहू शकत भाऊसून. बाप्पू भाऊनी गावला यायचं आपण आज, बाप्पू भाऊनी गावला ठेंगोडाला. तुम्हाला तर माहीतच आहे भाऊ, बाप्पू भाऊ आपला देव मामलेदारवरला आपला टिमकी कलाकार भाऊ एक नंबर वाजा बाप्पू भाऊ. आज आम्ही त्यांनीच गावला असं बाप्पू भाऊनी गावला.
पाहू शकत तुम्ही, संध्याकाळ टाईमचं भाऊ येत आम्ही फिरायला. भाऊ, आपल्या I D नाव अशोक मोरे त्र्याण्णव झिरो आठ. आपल्या आय डीला भाऊ सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्हाला सपोर्ट राहू द्या भाऊ. तर भाऊ सुन, चला आता भेटू आपण पुढल्या अपडेट मजार. भाऊ, तुम्ही पाहू शकत फुलका चालूच ठेंगोडा मजार. आपली गाडी बाजरीत व्हाईट क्वीन सूर्यनारायण बॅण्ड उमराणा. पाहू शकत तुम्ही समोर समोर पाहू शकत तुम्ही, आपली गाडी वाजरी भाऊसवन. कस काय आवाज भाऊसवन, कमेंट आणि शेअर लाईक करा आणि कमेंट मध्ये जरूर सांगा भाऊसवन कस काय आवाज गाडीला. भेटू पुढल्या अपडेट मध्ये.